आपल्या विभागामध्ये अनेक इच्छुक उमेदवार आहेत, बऱ्याच पक्षाचे असतील, वेगवेगळ्या पक्षाचे असतील, पण ह्या सगळ्यांपेक्षा तुम्ही वेगळे स्वतःला कसे ठरवता किंवा तुम्ही योग्य उमेदवार कसे हे लोकांना कसे सांगताय?
लहानपणापासून या विभागात वाढलो आहे.
बरोबर.
सांगितलं, माझा न्यूजपेपर विक्रीचा बिझनेस होता, मी घराघरात पोचलेलो आहे. तर प्रत्येकांच्या समस्या, त्यांची मनं, त्यांच्या गरजा जपल्यात, त्यांचे प्रॉब्लेम मला माहिती आहेत, माझे प्रॉब्लेम त्यांना माहिती आहेत. मी तर बोलतो ती आम्हाला संधी दिलेली विरोधकांनी, आज त्यांनी ती कामं केली नाही म्हणून ती कामं आमच्याकडे येत आहेत आणि त्यांना आम्ही वाचा फोडतोय.
बरोबर.
आणि ह्याच्या पुढे पण जर जनतेने आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला निवडून आणलं तर नक्कीच मुंबईमध्ये आणि आमच्या प्रभागात आम्ही कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, हा आम्हाला ठाम विश्वास आहे.
तर अर्थातच तुम्ही आणखीन काही सामाजिक कामं सांगत होतात.
कामं तर भरपूरच सांगायला, पण ती अतिशयोक्ती होते. प्रामुख्याने मला सांगायला आवडेल की ह्या कामांची, सामाजिक कामांची दखल घेऊन मला गेल्या 2024ला अमेरिकन युनिव्हर्सिटीचा डॉक्टरेट पदवी मला बहाल करण्यात आली.
पण ज्यावेळेला तुम्ही निवडून याल किंवा ज्यावेळेला आपण समाजापुढे जातो तेव्हा आपलं एक विजन असतं, तर आपल्या विभागासाठी तुमचं विजन काय आहे?
माझ्या विभागामध्ये विजन करण्यासाठी भरपूर काय आहे, बोलून दाखवण्याशी मी करून दाखवेन. प्रामुख्याने जर आमची सत्ता आली महानगरपालिकेमध्ये, सगळ्यात माझं पहिलं स्वप्न हे कोल्हापूर भवन बनवून देण्यासाठी असणार आहे. आणि मी तुमच्या माध्यमाच्या माध्यमातून हेच सांगतो की माझं स्वप्न आहे ते मी पूर्णतः राहणार आणि त्यासाठी कोल्हापूरवासीय माझ्या पाठी ठामपणे उभे.
वा, क्या बात. नमस्कार, मी अवधूत तारदाळकर, साऊथ मुंबई न्यूजच्या रोखठोक महाराष्ट्र या पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत आहे लोअर परेल विभागातील एक खास व्यक्तिमत्व, चाळीतील माणूस म्हणून यांची ओळख आहे, तर असे निलेशजी मानकर आणि त्यांचे सौभाग्यवती nilima mankar. बघूया आपण त्यांचा जीवन प्रवास आणि आतापर्यंतची एक सामाजिक कामे आणि याच्या पुढचं विजन त्यांच्याकडून उलगडण्याचा आज या ठिकाणी प्रयत्न करणार. नमस्कार निलेशजी, नमस्कार निलिमाजी.
नमस्ते.
सर्वप्रथम तुमचं या ठिकाणी स्वागत आहे आणि अर्थातच आपण इच्छुक उमेदवार आहात. तर सर्वप्रथम अगोदर तुमच्या बालपणापासून आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर निलेशजी, मी तुम्हाला विचारेन की तुमचा बालपण याच विभागामध्ये गेलं होतं, कसा होता हा प्रवास बालपणाचा?
मोस्ट ऑफ ऑल माझं बालपण खूप हालाकीचं गेलं हे मी अभिमानाने सांगू शकतो, कारण बालपणीपासून आत्तापर्यंत हा प्रवास आमचा लय खडतर आहे. लहानपणी माझं प्राथमिक शिक्षण जे झालं ते नामजोशी मार्ग शाळा आहे आमची, म्युन्सिपल हायस्कूल, तिथे झालेलं आहे.
बरोबर.
त्यानंतर चौथी ते दहावी मी RMA high school KM hospital समोर तिथे मी शिकलो.
बरोबर.
आणि परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्याकारणाने माझ्या आईचं आजारपण हे आम्ही जवळून बघितलेलं आहे चारी भावंडांनी. आणि चार भावंड असताना हा संसाराचा रगाडा चालवताना आमच्या वडिलांना खूप नाकीनऊ येत होते.
अक्षरशः त्यांचा पगार पुरत नव्हता. तुटपुंच्या पगारामुळे त्यांनी जोडधंदा म्हणून पेपर विक्रीचा धंदा सुरू केलेला आणि त्या जोडधंद्यासाठी मी, माझे भाऊ, आम्ही लहानपणापासून त्यांना मदत करायचो. आज आमच्या विभागात प्रामुख्याने म्हटलं तर प्रत्येक बिल्डिंगमध्ये, प्रत्येक चाळीमध्ये मी लहानपणापासून पेपर टाकलेले आहेत. आणि शिक्षण हे पेपर विक्रीचा धंदा करत करत असतानाच आम्ही पूर्ण केलेलं आहे. अक्षरशः खर्च आम्हाला निघत नव्हता. मी रात्री पण पेपर विकलेत ट्रेनमध्ये, दिवसा ट्रेनमध्ये पेपर विकलेत. हा सगळा प्रवास खूप खडतर होता आणि ते एक स्वप्नच आहे असं मला ते वाटतंय की हा प्रवास मी तो उपभोगलाय प्रामुख्याने. त्यामुळे चाळीत राहून आज जनसामान्यांच्या काही समस्या आहेत ना, ते मी जवळून उपभोगले.
क्या बात आहे. म्हणजे अगदी आत्ता जे तुम्ही आहात ते त्याची सुरुवात खूप हालाकीच्या परिस्थिती होती, म्हणूनच ह्या आत्तापर्यंतचा तुमचा प्रवास खूप आम्हाला प्रेरणादायी सुद्धा वाटतो. आता जसं मी निलिमाजी तुमच्यापर्यंत येईन की तुमचं बालपण कसं होतं आणि कसं गेलं बालपण तुमचं?
माझं बालपण हाजी कसम चाळीमध्ये गेलं, लालबागला.
अच्छा, लालबागमध्ये.
ओके. माझे दोन मोठे भाऊ आहेत आणि मी लास्ट नंबरची आहे.
अच्छा.
माझं बालपण व्यवस्थित गेलं, म्हणजे असं काय मला स्ट्रगल नव्हती असं. माझं शिक्षण RM हायस्कूलमधून झालं आहे.
ओके. तसंच खूप छान असा प्रवास बालपणीचा होता. मात्र मानकर साहेब, मी तुमच्याकडे येईल की शिक्षण झालं, शाळेतलं शिक्षण झाल्यानंतर आपण तारुण्याकडे येतो, कॉलेजचं शिक्षण असतं आणि तिथून आपला हा प्रवास चालू होतो जिथे आपल्याला समज येते आणि आपण विचार करायला सुरुवात करतो. हा प्रवास तुमचा कसा होता?
बघा, प्रामुख्याने माझं पहिले दहावी शिक्षण झाल्यानंतर 11वीला मी एक गुणवंत विद्यार्थी म्हणून ओळखला जायचो शाळेत. दहावीला मला 88% होते आणि माझं स्वप्न हे असं होतं की मला कॉम्प्युटर इंजिनियर व्हायचं.
अच्छा.
कॉम्प्युटर इंजिनियर व्हायचं होतं. त्या प्रामुख्याने मेरिटमध्ये माझं MD कॉलेजला ॲडमिशन झालं.
अच्छा, दहावी कोणत्या वर्षी झाली होती?
माझी दहावी झालेली 94ला, 1994ला मेरिटमध्ये होतो.
94ला तुम्ही मेरिटमध्ये होता. वा, क्या बात है.
94-95ला मला लँग्वेज विषय होता, बायोलॉजी आणि मराठी. त्याच्या आधीमध्ये मला कॉम्प्युटर सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर विषय घेतलेले.
क्या बात.
आणि तो प्रवास आमचा अत्यंत खडतर चालू होता की बाबा परिस्थिती तशी हालाकीची नव्हती.
बरं.
त्यामुळे एक जोडधंदा म्हणून पेपर आणि पेपरवर एक लॉटरी व्यवसाय मी सुरुवात केलेली.
अच्छा.
आणि वडिलांचं प्रामुख्याने पगार वाचत नव्हता. 4 मुलांचं शिक्षण, त्यांचा उदरनिर्वाह, आमच्या आईचं आजारपण, म्हणजे अक्षरशः पूर्ण आयुष्य बालपणाचं आमच्या आईच्या आजारपण आम्ही बघितलेलं आहे, वडिलांनी कसे दिवस काढले. त्यामुळे प्रामुख्याने आम्हाला मोठं करण्यामध्ये आमच्या वडिलांचा खूप मोठा हात आहे.
म्हणजे जो तुम्ही म्हणालात की तुम्ही न्यूजपेपरचा हा जो फॅमिली बिझनेस होता तोच तुम्ही कंटिन्यू करत होता.
तो कंटिन्यू केला तरुण वयापर्यंत, 12वीपर्यंत.
अच्छा.
नंतर मी जोडधंदा चालू केला लॉटरीचा आणि तेव्हा बऱ्यापैकी कुठेतरी आमचे दिवस बदलायला लागलेले.
अच्छा, ओके.
मोठ्या भावाचं शिक्षण मी त्या बिझनेसमध्ये पूर्ण केलं, त्याला कॉम्प्युटर इंजिनियर बनवलं. मधल्या भावासाठी मी प्रामुख्याने बँकेत त्याला नोकरी लागेल यासाठी प्रयत्न केले. तरीच 35 वर्ष वडिलांची केम हॉस्पिटलला सर्व्हिस झालेली, त्यामुळे वडिलांचा पण आमच्यावर खूप प्रभाव होता.
अच्छा. ओके.
तर रुग्णसेवा असो, सामाजिक बांधिलकी असो, हे आम्ही वडिलांपासून शिकलो.
अच्छा, म्हणजे हा सगळा जो वडिलांनी केलेला प्रवास होता किंवा वडिलांचा संघर्ष होता तो तुमच्या डोळ्याच्या देखत झाला आणि हे सामाजिक कार्य तुमच्या अंगामध्ये भिनलं असं तुम्हाला वाटतं.
हो.
वा, क्या बात आहे. म्हणजे अर्थातच इतकं सामाजिक ह्याच्यामध्ये तुम्ही इतकी वर्ष होतात. मी nilima मी तुमच्याकडे येईन की तुमचं आत्तापर्यंतचा प्रवास कसा झाला होता शालेय शिक्षणाच्या नंतर?
माझं कॉलेज संपल्यावर माझं nilesh mankar यांच्याशी लग्न झालं आणि त्यानंतर आमचा चांगला संसार सुरू आहे. त्यानंतर आता मला 2 मुलगे आहेत. ह्यांनी सामाजिक कार्यामध्ये मी ह्यांना नेहमी पाठबळ दिलेलं आहे, त्यांच्याबरोबर आहे. त्यांची राजकीय कारण समाजसेवेची कामं बघते आहे मी इतके वर्ष.
राजकारण
त्याच्यानंतर त्यांची राजकीय कामं असून दे, सामाजिक कामं असून दे, त्यांच्या पाठी मी कायमस्वरूपी खंबीरपणे उभी आहे. आणि तसंच त्यांनी केलेली काम, सामाजिक कामं मला भरपूर आवडतात. त्यांनी ही कामं केले असल्या कारणाने मी तुमच्यासमोर आज इथे येत आहे आणि त्यांनी केलेली कामं आहेत त्यामुळे मला जिंकण्याचा पुरेपूर विश्वास आहे.
तर यानंतर मी निलेश साहेब मी तुमच्याकडे येईन की तुम्ही तारुण्याचा प्रवास सांगितला होता, मात्र तुमचा राजकीय प्रवाससुद्धा ह्या दरम्यान चालू झाला, तर त्याचा अनुभव कसा होता किंवा ती सुरुवात कशी होती?
सुरत प्रामुख्याने तुम्हाला सांगतो, 1996ला जेव्हा आम्ही एक असंघटित होतो सगळे, न्यूजपेपर वेंडर आणि लॉटरी वेंडर, तर त्यांना संघटित करायला आम्ही युनियनची स्थापना केली 96ला, महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता युनियन.
ओके.
आणि प्रामुख्याने त्याचं तेव्हा वय वर्ष माझं 18 होतं आणि खूप कमी वयात एक लॉटरी विक्रेता म्हणून मी युनियनमध्ये पदार्पण केलं.
ओके. अच्छा.
हा माझा सामाजिक क्षेत्रातला प्रवास वयाच्या 18 वर्षी.
वयाच्या 18व्या वर्षी. क्या बात.
आणि त्यामुळे पेपर विक्रेत्यांच्या आणि लॉटरी विक्रेत्यांच्या ज्या समस्या आहेत, म्हणजे BMC अंतर्गत असून दे, पोलीस अंतर्गत असून दे, सामाजिक लोकल लेवल अंतर्गत, त्या मी जवळून उपभोगल्यात.
ओके.
मग त्यांना पीच लायसन द्यायचं काम, मग त्यांना संरक्षित करायचं काम, या संदर्भात आम्ही भरपूर प्रशासकीय आंदोलन केलेले आहे आणि त्यांना न्याय द्यायचं काम मी सातत्याने केलेलं आहे.
अच्छा. ओके. ओके.
त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रात आमचे दौरे झाले.
अच्छा. हे लॉटरी विक्रेत्यांच्या माध्यमातून.
लॉटरी विक्रेता, पेपर विक्रेत्यांचे आज 35,000 आमचे सभासद आहेत पूर्ण महाराष्ट्रात.
अच्छा. ओके. पूर्ण महाराष्ट्र.
हां, त्यानंतर आमचा प्रवास हा चालूच होता. या प्रवासात चालू असताना सामाजिक कार्य भरपूर करण्याचा मला योग आला. प्रमाणे आम्ही भरपूर सामाजिक क्षेत्रात आणि शिक्षण क्षेत्रात आणि क्रीडा क्षेत्रात काम करत आहोत.
हे सगळं काम चालू असताना राजकीय प्रवास किंवा राजकीय पक्षप्रवेश तुमचे कसे होते?
2000 किंवा 2013ला आम्ही एका ॲक्सिडेंटली केसमध्ये मनसेमध्ये गेलो. आमच्यावर अन्याय होत होता, तो तिकडचे राजसाहेब ठाकरे पक्षप्रमुख, त्यांनी आम्हाला त्या गोष्टीला न्याय दिला आणि आम्ही मनसेमध्ये प्रवेश करून काम चालू केलं.
अच्छा, म्हणजे त्यावेळेला तुम्ही तुमचा जो पक्षप्रवेश होता किंवा राजकीय सुरुवात होती एखाद्या पक्षामार्फत, ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून होती. ओके.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं होते. 4 वर्ष मी पक्षात सातत्याने काम केलं, न्याय लॉटरी युनियनचं काम केलं, महाराष्ट्राचा मी उपाध्यक्ष म्हणून काम केलं, लॉटरी विक्रेत्यांच्या अन्यायाला न्याय फोडण्यासाठी मी सातत्याने काम केलं.
ओके.
पण 1 जुलै 2017ला जेव्हा केंद्राकडून GST हा लागू झाला, एकदम अन्यायकारक GST लागू झाला लॉटरी विक्रेत्यांवर, आणि तो आम्हाला मान्य नव्हता.
ओके. अच्छा. ओके.
आणि हा पक्ष आणि मोदीजींना प्रेरित होऊन केंद्रात आणि महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या विकास कामांना प्रेरित होऊन मी तेव्हा विकास कामांचा ध्येय साधण्यासाठी मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
अच्छा, ओके. म्हणजे 2017 पासून तुम्ही भारतीय जनता पक्षासोबत आहात आणि तिकडची कामं करत आहात. ओके, क्या बात आहे. आणि 2017 ते आत्तापर्यंतचा भारतीय जनता पक्षासोबतचा तुमचा प्रवास कसा होता?
2017 ते 2021 मी भाजपा लॉटरी विक्रेता युनियनचं कार्याध्यक्षपदी खूप चांगलं काम केलं.
ओके.
पण 2021 नंतर आमचे मित्र आहेत दिवंगत वरी विधानसभेचे अध्यक्ष होते दीपक पाटील साहेब, त्यांच्यामार्फत मी 2021ला बेसिकमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बेसिकमध्ये मी माजी आमदार सुनीलजी राणे यांच्यामार्फत पक्षप्रवेश केला आणि तिकडनं माझी भारतीय जनता पार्टीमध्ये खऱ्या अर्थाने राजकीय सुरुवात झाली 2021 पासून.
ओके. अच्छा. अच्छा. ओके. 2021 पासून तुम्ही बेसिक्समध्ये तुम्ही लीड करायला सुरुवात केली.
हो, आज 5 वर्ष मी बेसिकमध्ये काम करतोय.
अच्छा. म्हणजे या गेल्या 5 वर्षामध्ये तुमचा अनुभव काय होता किंवा तुम्ही कसं काम झालेलं आहे, कोणत्या पदांवरती आहात तुम्ही?
मी पूर्वी विधानसभा उपाध्यक्ष म्हणून कामगिरी सोपवली, त्या कामगिरीला मी न्याय द्यायचं काम केलं प्रामुख्याने. त्यानंतर आत्ता विधानसभा अध्यक्षाचे मंडळ अध्यक्ष झालेले आहेत. प्रत्येक वॉर्डचे, प्रत्येक 2 वॉर्डवर एक मंडळ अध्यक्ष झालं.
अच्छा.
तर आता मी सध्या मंडळ महामंत्री म्हणून, नामजोशी मार्ग मंडळ महामंत्री म्हणून कारभार पाहतोय.
अच्छा. आणखीन विचारायला आवडेल की 2021 किंवा त्याच्या अगोदर तुम्ही भारतीय जनता पक्षासोबत जॉईन झालात, त्यांच्यासोबत काम करता, समाजासाठी काम करतात, इतक्या वर्षांमध्ये तुमच्याकडून जी सामाजिक कामे झालेली आहेत ती कोणत्या प्रकारची आहेत?
माझ्याकडे सामाजिक कामं तर गेले 15-20 वर्ष झाले. म्हणजे असं नाही की पक्षामध्ये आलो मी सामाजिक कामं करायला लागलो, पण पक्षामध्ये आलं तर मला एक थोडं वेगळं बळ भेटलं, राजकीय बळ.
ओके. अच्छा.
जसं तुम्हाला सांगतो, आज आम्ही माझी स्वतःची प्रतिष्ठान आहे, शिवशाहू प्रतिष्ठान, त्यांच्यामार्फत गेली 12-13 वर्ष आम्ही महारक्तदान शिबिर भरवतो.
बरोबर.
आज 2000 प्लस पिशव्यांचं पर डेचं आमचं संकलन असते डिला रोड विभागात.
ओके. बरोबर. डिला रोड विभागाचं त्यामध्ये खूप मोठं नाव आहे.
आणि आमचा डिला रोड विभाग एक मिनी कोल्हापूर विभाग म्हणून ओळखला जातो खास करून.
बरोबर. बरोबर.
आणि कोल्हापूरवासी हे ठामपणे आमच्या पाठीशी, या प्रतिष्ठानाच्या पाठीशी ठामपणे उभे असतात आणि ते भरभरून ह्या कार्यक्रमाला प्रतिसाद देतात दरवर्षी.
अच्छा. ओके. आणखी कोणती कामं?
त्याचप्रमाणे शैक्षणिक कामामध्ये आज माझं प्रामुख्याने शिक्षण अपुरं राहिल्या कारण शिक्षणाची खरी गरज काय ही मला जाणवते. त्यामुळे शैक्षणिक साहित्य असो, नंतर विद्यार्थी गुणवंत समारंभ असो, ते आम्ही 10वी 12वीचे दरवर्षी आवर्जून घेतो विभागात.
ओके.
500 ते 1000 विद्यार्थ्यांना आम्ही शैक्षणिक साहित्य पुरवतो. त्यांच्या शिक्षणासाठी त्यांच्या आर्थिक बाजू सांभाळायचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो.
ओके. या व्यतिरिक्त बाकी समाजासाठी?
आहे ना, आदिवासी पाड्यामध्ये आम्ही जातो दरवर्षी. ते आदिवासी पाड्या गरीब लोकांना अन्नदान, मेडिकल फॅसिलिटी, वस्त्रदान हे सगळं पुरवण्याचा सातत्याने प्रयत्न करतो. त्यांच्या प्रत्येक सणासुदीला आम्ही तिथे जातो, त्यांच्यावर त्यांच्या दुःखभावना, त्यांचा आनंद शेअर करायचा प्रयत्न करतो.
अच्छा.
तसेच रुग्णसेवा हा माझा मोठा आवडीचा विषय.
ओके.
आज वडील 35 वर्ष केमध्ये सातत्याने कामाला असल्या कारणाने त्यांचा वारसा कामाला लाभलेला आहे.
बरोबर. ओके.
तसेच प्रत्येक अधिकारी, वैद्यकीय अधिकारी यांची ओळख असल्या कारणाने आमच्या विभागातील कित्येक रुग्णांना कशी सुलभता आणि सुविधा भेटेल ह्याच्या प्रामुख्याने काम करतो.
हां.
मग त्यांचा रात्र अपरात्री कुठलं ऑपरेशन असो, त्यांना ॲडमिशन असो, त्यांची मोठी शस्त्रक्रिया असो, न त्यांना प्रशासकीय सेवा असो, त्यांच्या योजनांचा कसं त्यांना लवकरात लवकर लाभ भेटेल, तसं रक्तदान असो, रक्ताच्या पिशव्यांचं संकलन असो, त्यांना गरज असेल तर आम्ही सातत्याने धावत असतो.
ओके. ओके.
अजून भरपूर कार्य आहेत, सामाजिक कार्य आहेत.
अनेक महिलांसाठी सुद्धा मी ऐकली होती.
महिलांसाठी म्हटलं तर महिला सक्षमीकरण, महिलांना संघटित करण्यासाठी आज आमचा गिरणगाव विभाग हा प्रामुख्याने खानावळी बायकांसाठी ओळखला जातो.
ओके. बरोबर.
हा दुर्लक्षित केलेल्या घटकाला आम्ही एकत्र आणण्यासाठी दरवर्षी खूप मोठी कामं करतो.
ओके.
त्यांचा सन्मान करण्याचा प्रयत्न आम्ही करतो, मोठे फंक्शन घेतो. आज 500 नदी खानावळी बायकांचा आम्ही दरवर्षी मोठ्या प्रमाणात सत्कार करतो.
क्या बात है.
त्यांना प्रेरणा देण्यासाठी आम्हाला जे जे पाठबळ लागतं ते आम्ही करायचा प्रयत्न करतो. बचत गटच्या महिला असतील त्यांना संघटित करण्यासाठी आम्ही काम करतो. परत घरकाम करणाऱ्या महिला यांच्यासाठी काय करता येईल तर आम्ही करतो.
अच्छा.
किंवा छोटे मोठे काही विषय असतील, त्यांच्या मुलांचा आर्थिक सहाय्य असो, शिक्षण खर्च असो, न त्यांचा वाढदिवस असो.
अच्छा.
आज मोठ्या लोकांचे वाढदिवस साजरे करायला भरपूर इच्छुक असतात, पण गरिबांसाठी कोण बघत नाही.
बरोबर.
त्यांच्या दुःख करत आम्हाला जे काय करता येईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो महिलांसाठी.
क्या बात आहे. खूप सुंदर अशी कामं आपल्या माध्यमातून याही पुढे आता होत आहेत आणि याही पुढे होत राहतील अशी अपेक्षा धरतो. तर अर्थातच तुम्ही आणखीन काही सामाजिक कामं सांगत होतात.
कामं तर भरपूरच सांगायला, पण ती अतिशयोक्ती होते. मुकबधीर मुलांना मदत प्रामुख्याने, अंध मुलांना मदत, अंधशाळांना मदत, त्यानंतर वृद्धाश्रमाला मदत ही सातत्याने मी करत असतो. आणि अशी अजून इतर खूप सामाजिक कार्य आहेत
म्हणजे अर्थातच गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही कामं करत आहात आणि करतही राहणार आहात.
करत करत. आणि प्रामुख्याने मला सांगायला आवडेल की ह्या कामांची, सामाजिक कामांची दखल घेऊन मला गेल्या 2024ला अमेरिकन युनिव्हर्सिटीचा डॉक्टरेट पदवी मला बहाल करण्यात आली.
क्या बात है, खूप छान. म्हणजे सामाजिक कामासाठी डॉक्टरी पदवी मिळवणारे फार कमी असतात आणि तुम्ही त्यांच्यापैकी एक आहात. अर्थातच याचा अभिमान आम्हा सगळ्यांनाच आहे. यानंतर मी परत पुढच्या एका पॉईंट्सकडे जायला मला आवडेल की तुम्ही लहानपणापासून इथे आहात, विभागातील आत्ताही म्हणजे अनेक गेली वर्ष पाहताय की या समस्या या विभागामध्ये अजूनही आहेत आणि त्या राहत आहेत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोणत्या कोणत्या समस्या आहेत किंवा काय वाटतं त्याबद्दल?
छोटे मोठे विषय भरपूर आहेत बोलण्यासारखे. नाही म्हटलं तर रुग्णसेवा, मी तुम्हाला बोललो ते रुग्णसेवा तर आम्ही सातत्याने करतोय.
अच्छा,
कोणाला काही झालं तर आम्ही रक्तपुरवठा करतो. आता विभागातल्या समस्या ज्या आहेत, वॉटर मीटर, गटर, या प्रमुख समस्या अजून पण भेडसावतात.
ओके, बरोबर
आपण जरी बोललो तरी अजून त्या समस्या वारंवार त्या समस्या काय येत आहेत, कारण त्या क्लिअर नाही आल्या म्हणून त्या समस्या परत येत आहेत आपल्याकडे.
बरोबर,
जर त्या क्लिअर झाल्या नसत्या त्या समस्या आमच्याकडे आल्या नसत्या आणि त्याला न्याय द्यायचा काम आम्ही BMC बरोबर सातत्याने करतो. कुठे कचरा असेल, कुठे मच्छर होत असेल, गटारचं ड्रेनेज लाईन असेल, जर कुठे पाणी पुरवठा चॉकअप झाला असेल तर आम्ही त्या सातत्याने पाणी पुरवठा करतो.
ओके,
आता कित्येक ठिकाणी स्ट्रीट लाईट कमी आहेत, गल्लीबोळात अंधार आहे, रात्री अक्षरशः भटक्या कुत्र्यांमुळे माणसं घाबरतात, महिला घाबरतात रात्री बाहेर यायला, ही वास्तविकता आहे.
अच्छा, बरोबर,
तर अशा किती विभागांचे आम्ही निर्देश BMCला दिले हो की तुम्ही त्या भटक्या कुत्र्यांबद्दल काहीतरी उपाययोजना करा.
अच्छा,
दुसरी गोष्ट, स्ट्रीट लाईट तुम्ही वाढवा जेणेकरून अंधारात यायला भीती वाटते.
बरोबर,
त्यानंतर कुठे काही विषय असतात, जसं लादणीकरणाचं काम कमी आहे, नंतर खड्डे खड्डे आहेत रस्त्यात, तिथे प्रामुख्याने लगेच BMCला निर्देशन होऊन ते खड्डे मुक्त करायचा सातत्याने प्रयत्न करतो.
खड्डे. या अतिरिक्त आणखीन विभागातील ट्रॅफिक वगैरे या संदर्भात तुम्ही पाहताय?
ट्रॅफिकचा तर लय मोठा विषय आहे, तो न संपणारा विषय मी तर म्हणतो. आज आम्ही ज्या चाळीत राहतो, सीबीवाळ चाळीत, माझं बालपण तिथेच गेलं, माझा जन्मच तिथे झाला.
आणि तिथून निघताना पण आम्हाला एवढा त्रास होतो ना, आज लोअर आणि करोड ब्रिजची कनेक्टिव्हिटी झाली आणि प्रामुख्याने एल्फिन्स्टन ब्रिज बंद आहे.
बरोबर.
त्यामुळे सगळा लोड आमच्या विभागात आलेला आहे आणि आम्हाला आमच्या गाड्या, आमच्या माता भगिनींना, लहान मुलांना शाळेत जाताना लय मोठा त्रास होतो. त्यासाठी कशी काय उपाययोजना होईल ते आम्ही प्रामुख्याने त्याचा सातत्याने पाठपुरावा करणार आहोत.
ह्या समस्या आहेत आणि या समस्या घेऊन तुम्ही भविष्यामध्ये ह्याच्यावरती काम कराल आणि हे प्रश्न जे आहेत ते मार्गी लावाल अशी अपेक्षा करतो. पण ज्यावेळेला तुम्ही निवडून याल किंवा ज्यावेळेला आपण समाजापुढे जातो तेव्हा आपलं एक विजन असतं, तर आपल्या विभागासाठी तुमचं विजन काय आहे?
माझ्या विभागामध्ये विजन करण्यासाठी भरपूर काय आहे, बोलून दाखवण्याशी मी करून दाखवेन. विजन स्वरूपात बघा, सुशोभित गार्डन आज कुठेच नाही लहान मुलांना खेळण्यासाठी.
बरोबर.
आपण इतर ठिकाणी हायराईज सोसायटीमध्ये बघतो की एक वेगळी यंत्रणा ठेवलेली असते हायराईज सोसायटीसाठी बिल्डरनी, तशी कुठेही समाजातल्या या चाळीतल्या घटकांसाठी कुठे BMCने अशी मोठी समस्या मार्गी केलेली नाही, हे मी प्रामुख्याने बघतोय की जिथे आपण जाऊन आपला एकांत मुलांबरोबर खेळू शकतो.
बरोबर. बरोबर. सगळ्या घटकांसाठी नाही आहे. बरोबर.
तर सुशोभीकरणासाठी गार्डन, मुलांना खेळण्यासाठी मैदान, मोठा विषय आहे.
ओके.
कोणीही इथे लक्ष देत नाही, पण हा मोठा विषय आहे की आज आपल्या विभागात मैदानं राहिलेली नाहीत आणि मैदान राहिले ते पार्किंगचे मैदान झाले, तिथे अतिक्रमण झालेले आहे, तिथे मुलांना खेळायला वाव नाही, त्यांना स्पेस भेटत नाही खेळायला.
ओके.
हा लय मोठा विषय आहे. त्या मैदानासाठी काय करता येईल ते प्रामुख्याने करणार आहे. काही भूखंड असे पडू नयेत, BMCला आम्ही ते निवेदन करणार आहे की ते भूखंड तुम्ही मुलांना खेळण्यासाठी प्रामुख्याने द्यावेत.
ओके.
आज आमचा डीलर विभाग हा कोल्हापूर विभाग, मिनी कोल्हापूर म्हणून पूर्ण मुंबईत प्रसिद्ध आहे.
बरोबर.
आज सगळ्यात जास्त संख्या कोल्हापूरवाल्यांची, ग्रामस्थांची आज डीलरमध्ये आहे. आज गेले 30 वर्ष त्यांचा एक ऐरणीवर प्रश्न आहे कोल्हापूर भवन, तो कधी सुटलेला नाही, प्रश्न अजून सुटलेला नाही. आत्तापर्यंत लोकांना त्यांना दिशाभूलच केलेली आहे, कोल्हापूर बनवून देतो पण बनवून दिलेलं नाही. प्रामुख्याने जर आमची सत्ता आली महानगरपालिकेमध्ये, सगळ्यात माझं पहिलं स्वप्न हे कोल्हापूर भवन बनवून देण्यासाठी असणार आहे.
वा
आणि मी तुमच्या माध्यमाच्या माध्यमातून हेच सांगतो की माझं स्वप्न आहे ते मी पूर्णतः राहणार आणि त्यासाठी कोल्हापूरवासीय माझ्या पाठी ठामपणे उभे आहेत.
वा, क्या बात है. डीला रोडचा विषय काढला तुम्ही, कोल्हापूर वासीय खूप बरेच असतात आणि गेली अनेक वर्ष हा प्रश्न आहे. अपेक्षा करतो की आपल्या माध्यमातून हे कोल्हापूर भवन आपण यांना समर्पित कराल. ओके. आणि यानंतर आपल्या शेवटच्या प्रश्नाकडे जाताना मला विचारावंसं वाटेल तुम्हाला की आपल्या विभागामध्ये अनेक इच्छुक उमेदवार आहेत, बऱ्याच पक्षाचे असतील, वेगवेगळ्या पक्षाचे असतील, पण ह्या सगळ्यांपेक्षा तुम्ही वेगळे स्वतःला कसे ठरवता किंवा तुम्ही योग्य उमेदवार कसे हे लोकांना कसे सांगताय?
प्रामुख्याने सांगायचं झालं ना तर मी लहानपणापासून या विभागात वाढलो आहे.
बरोबर.
सांगितलं, माझा न्यूजपेपर विक्रीचा बिझनेस होता, मी घराघरात पोचलेलो आहे. तर प्रत्येकांच्या समस्या, त्यांची मनं, त्यांच्या गरजा जपल्यात, त्यांचे प्रॉब्लेम मला माहिती आहेत, माझे प्रॉब्लेम त्यांना माहिती आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक पक्षाची माझे सलोख्याचे आणि मैत्री संबंध आहेत.
त्यामुळे मला माहिती आहे की इकडचं वोट बँक काय आहे आणि मला जर पक्षाने संधी दिली तर आज 100हून अधिक मंडळ ही माझ्या पाठी ठामपणे उभी आहेत,
ओके, क्या बात है.
खूप ठामपणे उभी आहेत. आज त्यांच्या प्रत्येक प्रॉब्लेममध्ये, प्रत्येक कार्यक्रमात आपण आवर्जून त्यांना सहकार्य केलेलं आहे. आणि आज पूर्वीची परिस्थिती वेगळी होती आमच्या विभागातली प्रामुख्याने, जे 2017चं इलेक्शन असो आणि आज 2025, आज 8-9 वर्षात आमच्या महायुती सरकारने भरपूर काय कायापालट केले.
बरोबर.
म्हणजे बोलण्यासारखे मी 50हून अधिक कामं तुम्हाला सांगू शकतो. आज प्रामुख्याने मेट्रो घ्या,
राईट.
कोस्टल रोड घ्या, अटल सेतू घ्या, तुमचा आज वरी, आज मी बिडरीच्या जवळ राहतो, आज 160 स्क्वेअर फूटच्या घरांना आज 500 स्क्वेअर फूटची घरं आज देण्याचा धडाचा नेता असेल तर तो देवेंद्रजी फडणवीस साहेब.
बरोबर. बरोबर.
आज म्हणून आम्ही त्यांना प्रेरित होऊन त्यांच्या विचारधारेला चालून आम्ही आमची कामं करतोय. आणि नक्कीच केंद्रात आणि राज्यात आज महायुती सत्ता आहे, त्यामुळे महानगरपालिकेमध्ये पण आम्हाला कुठल्याही कामाला आणि रखडलेल्या प्रोजेक्टला कुठेही अडचण होणार नाही हे आम्हाला माहिती आहे. आज आमचे नेते मुंबई अध्यक्ष अमितजी साटमजी असून दे, नंतर आमचे पालकमंत्री मंगलप्रभातजी लोढा असून दे, नंतर आमचे आशिषजी शेलार असून दे, आज वेळोवेळी आमच्या पाठी सावलीसारखे उभे आहेत. कुठलाही प्रश्न असो ते तडीच मार्गी लावतात, प्रशासकीय दरबारात जरा वेळ घालवत नाही. आज आम्हाला प्रामुख्याने दक्षिण मध्य मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईमध्ये प्रभागी म्हणून जे किरणजी शेलार साहेब लाभले, जे वृत्तपत्र आहेत, तरुण भारतचे संपादक आहेत, ते पण आमच्या खांद्याला खांद्याला आम्हाला मोठ्या भावासारखे मदत करतात.
बरोबर. तरुण भारतचे संपादक.
आज कित्येक प्रश्न आम्ही मार्गी लावलेत आणि ते वरीकरांना माहिती आहेत आणि ते एक आशेने आमच्याकडे बघतात की आज जी प्रश्न म्हणजे विरोधकांना जमलं नाही करायला, 30 वर्ष सत्ता उपभोगून पण मी तर बोलतो ती आम्हाला संधी दिलेली विरोधकांनी, आज त्यांनी ती कामं केली नाही म्हणून ती कामं आमच्याकडे येतात आणि त्यांना आम्ही वाचा फोडतोय.
ओके. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि ह्याच्या पुढे पण जर जनतेने आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला निवडून आणलं तर नक्कीच मुंबईमध्ये आणि आमच्या प्रभागात आम्ही कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, हा आम्हाला ठाम विश्वास आहे.
क्या बात है. अर्थातच निलिमा, मी तुमच्याकडे सुद्धा येईन की तुम्ही आतापर्यंत फक्त घर सांभाळलं होतं आणि साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे होतात. आज मात्र प्रत्यक्ष राजकारणाचा चेहरा होत आहे. आता कसं वाटतंय आणि हे कसं तुम्ही सांभाळलं?
माझ्यासाठी हे सगळं नवीन आहे आणि राजकारण बोललं तर मला काही आधी ह्याच्यातले ABCDच माहीत नव्हती. ह्यांच्याबरोबर राहून राहून भरपूर काही माहीत झालेलं आहे समाजसेवेचं आणि त्यांची भरपूर कामं केलेली आहे. त्याच्या विभागामध्ये आणि त्यांना पाठबळ म्हणून मी पाठीमागे उभी आहे त्यांच्या कायमस्वरूपी.
अर्थातच तुम्ही महिला प्रतिनिधी म्हणून या विभागामध्ये आहात, विभागामध्ये उभे राहणार आहात, जनतेचा चेहरा बनणार आहात, तर सगळ्यात पहिलं जर महत्त्वाची काही कामं महिलांसाठी करायची असतील तर ती कोणती असतील?
महिलांसाठी करायची असतील तर पहिली आधी खानावळीच्या महिला आहेत बरं का, घरकामं करणाऱ्या महिला आहेत. प्रामुख्याने स्वतः एक महिला आहे आणि महिलांचे प्रॉब्लेम मी समोर प्रामुख्याने बघत आहे आता सध्या. महिलांना सुरक्षित करणं आणि दुसरं म्हणजे महिलांना स्वतःच्या पायावर उभं करणं हा माझा महत्त्वाचं काम असेल.
काही समस्या तुम्हाला सांगायच्या होत्या?
प्रामुख्याने आपल्या प्रभागात ना, वरील विभागात आणि आपल्या आजूबाजूच्या प्रभागात प्रामुख्याने भरपूर समस्या आहेत. आज 3 ते 4 टॉयलेट, सुलभ शौचालय आज ठिकाणी हटवण्यात आले.
ओके.
का हटवण्यात आले त्याचं उत्तर विरोधकांना माहिती आहे. आज कॉर्पोरेट ऑफिस तिथे झाले, तिथे बिल्डरांची मोठे बिल्डिंग झालेत आणि त्या सामान्य लोकांचे सुलभ शौचालयाचे टॉयलेट हटवल्यामुळे सामान्य माणूस हा कुठे सार्वजनिक शौचालय नाही आहे, हा मोठा विषय, ऐरणाचा विषय आणि त्या विषयाला मार्गी लावायचं काम आम्ही प्रामुख्याने करणार आहोत. दुसरा विषय आहे की आज डायबिटीज पेशंट आहेत, येणाऱ्या जाणाऱ्या महिला आहेत, माता भगिनी आहेत. आज आम्ही BMCला निर्णय आणून दिले की अक्षरशः ते लघुशंका करायला अक्षरशः कोपऱ्यात रोडवर बसतात, हे कितपत योग्य आहे? टॉयलेटचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला सांगतो, BM bus stop होते लोअर ब्रिजवर, ते बस स्टॉप हटवण्यात आले या ब्रिजमुळे.
बरोबर, म्हणजे तो अगदी तिथून ते इथपर्यंत आधी जे ब्रिजच्या मिडलला होता तो आता नाही आहे.
मिडलला लोअर स्टेशनला बाहेर आल्यावर 2 बस स्टॉप होते, समोर एक बस स्टॉप होता, तो हटवण्यात झाला. आता लालबाग नंतर डायरेक्ट उर्मीचे ते बस स्टॉप आहे.
उर्मीच्या इथे बस स्टॉप आहे.
त्यामुळे महिलांना, माता भगिनींना, वृद्धांना आणि प्रामुख्याने शाळेत जाणाऱ्या मुलांना खूप अडचण होते. तर बस थांब्याचं नियोजन कसं करता येईल त्या संदर्भात आम्ही फाईट करणार आहोत.
तर अर्थातच तुम्ही आत्तापर्यंतचा हा प्रवास तुमचा खूप प्रेरणादायी वाटतोय. खूप परिस्थितीतून, हालाकीच्या परिस्थितीत तुम्ही आत्तापर्यंत हा राजकारणापर्यंतचा प्रवास केलेला आहे. उद्योजक ते राजकारणी, नक्कीच तुम्ही पुढच्या क्षेत्रामध्ये जाल. आणि आज तुम्हाला चाळीतला माणूस, कारण की तुम्ही चाळीतून आलेला आहात, सगळी परिस्थिती पाहिलेली आहे, त्यामुळे आज चाळीतला माणूस म्हणून तुम्हाला ओळखलं जातं. अर्थातच या संपूर्ण तुमच्या समाजसेवेच्या जीवावरती किंवा समाजसेवेच्या कार्यामुळे नक्कीच तुम्हाला येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये यश मिळेल अशी अपेक्षा करतो आणि आपण आजचा हा पॉडकास्ट याच ठिकाणी थांबूया अशी विनंती करतो. धन्यवाद.